नमस्कार मित्रांनो, माणूस हा सवयींचा गुलाम आहे. जीवनाच्या प्रत्येक बाबतीत यशस्वी व्हायचे असेल तर विशिष्ट सवयी आपल्याला असणे महत्त्वाचे आहे. आत्मपरीक्षण करून आपल्यातील वाईट सवयी शोधून काढल्या पाहिजेत. स्वतःतील दोष ओळखणे म्हणजे अर्धी लढाई जिंकण्यासारखं आहे. आज मी तुम्हाला मानसिकरित्या मजबूत होण्यासाठी आवश्यक असलेल्या विशेष सवयी सांगणार आहे. त्या सवयी आपण आत्मसात केल्या तर आपणही मनाने आणखी मजबूत वृत्तीचे बनू शकू. कधीही स्वतःकडून झालेल्या चुकीबद्दल अपराधी वाटून घेऊन त्यात वेळ वाया घालवू नये. स्वतःबद्दल अपराधी भाव ठेवल्यास आत्मविश्वास खचतो. त्यामुळे भूतकाळाचा अपराधीपणाचा कचरा डोक्यात साठवून ठेवायचा नाही. त्या गोष्टीतून काहीतरी शिकायचं, पण पुन्हा ती करायची नाही. त्यासाठी ती मनातून कायमची काढून टाकायची. नंबर 2, स्वतःच्या शक्तीला कधी कमी लेखू नये. स्वतःला तुच्छ लेखणे म्हणजे अगदी आत्महत्या करण्यासारखेच आहे. जेव्हा आपण मनापासून एखाद्या गोष्टीची किंवा तिच्या प्राप्तीची इच्छा करतो तेव्हा ती गोष्ट हमखास मिळते. एखादे ध्येय गाठण्यासाठी ते काया वाचा मने फक्त आणि फक्त आपलं ध्येयच समोर ठेवायचं असतं. प्रत्येक माणसात ईश्वराचा अंश असतो, त्याचप्रमाणे तो तुमच्यातही आहे. त्यामुळे तुम्ही हातात घेतलेले कार्य तातडीस जाणार आहे. कोणतंही काम करताना मनात नेहमी सकारात्मक विचारांना थारा द्यावा. स्वतःला कमी लेखणारे नकारात्मक विचार मनात अजिबात येऊ देऊ नयेत. नंबर 3, आयुष्यात वेगवेगळ्या टप्प्यावर परिस्थितीमध्ये होणाऱ्या अपरिहार्य बदलांपासून पळ काढू नये. माणसाजवळ प्रचंड सामर्थ्य आहे. जोपर्यंत आपल्यावर कुठलीच जबाबदारी पडत नाही, कुठलेच मोठे संकट येत नाही, तोपर्यंत ही ताकद प्रकट होत नाही. जर यादवी युद्ध झाले नसते तर अब्राहम लिंकनला युगपुरुषाचा मान मिळाला नसता. समाजात अनेक मोठे व्यापारी असतात, उद्योगपती असतात. या लोकांना आपल्यातल्या खऱ्या सामर्थ्याची जाणीव व्यापारात ठोकर बसल्यावर होते. फाळणीतून सर्वस्व गमावलेल्या लोकांनी अंतरंगातले सामर्थ्य वापरले आणि सर्व शून्यातून उभे केले. अशी विलक्षण ताकद प्रत्येक माणसात असते आणि ती प्रकट व्हायला संकट आणि जबाबदारी येत असतात. नंबर 4, नियंत्रणाबाहेर असणाऱ्या गोष्टीवर विचार करण्यात वेळ वाया घालवू नये. प्रसिद्ध लेखक स्टीफन कोवे म्हणतो, आपल्या विचारांचे दोन परीघ आहेत, एक चिंतेचे वर्तुळ आणि दुसरे कृतीचे वर्तुळ. चिंतेच्या वर्तुळात अशा अनेक चिंता असतात ज्या आपल्या आवाक्याबाहेर असतात.
लोक सार्वजनिक ठिकाणी किती घाण करतात. भ्रष्टाचार आणि आरक्षणाने ह्या भारताचं वाटोळं केलंय. या गोष्टी सहन करणं निश्चितच त्रासदायक आहे. पण नुसती चर्चा करणं आणि उदास होऊन विचार करत बसण्याने काय साध्य होईल? त्याऐवजी परिस्थितीचं निरीक्षण करा आणि आपण परिस्थिती बदलण्यासाठी काय काय करू शकतो त्या कृतीने सुरुवात करा. जर प्रश्न आपल्या आवाक्याबाहेरचा असेल तर आपला आवाका वाढवायला हवा. नंबर 5, प्रत्येकाला खुश ठेवण्याची चिंता करू नका. लोकांच्या मताला किंमत किती द्यायची याचा विवेक प्रत्येकाने बाळगला पाहिजे. नाहीतर लोक सहज आपला पाहिजे तसा वापर करून घेतात. लोक आज डोक्यावर घेतात, उद्या पायाखाली तुडवतात. तेव्हा गीतेमध्ये सांगितलेली सुख आणि दुःखात समान वर्तन ठेवण्याची ही स्थितीच आपल्याला खरा आनंद प्राप्त करून देते. आनंदी माणूसच यश मिळवण्यासाठी जास्तीत जास्त पात्र असतो. नंबर 6, विचारपूर्वक जोखीम घेण्यात कसलीच भीती बाळगू नका. पूर्वी कोळशाच्या खाणीत काम करताना दिवा वापरत नसत, कारण तिथे वायू असतो आणि वायूमुळे खाणीत स्फोट व्हायची शक्यता असते. पण सर हॅम्फ्रे डेव्ही यांनी धाडस दाखवले आणि प्रयोग करून सुरक्षा दीप बनवला. कामगार तो दिवा खाणीत वापरायला तयार नव्हते, तेव्हा डेव्ही स्वतःच तो दिवा घेऊन खाणीत शिरले. विशेष काही करून दाखवायचे तर तुमच्याजवळ धाडस पाहिजे. धाडसाचं आयुध वापरून मानसिकरित्या मजबूत व्यक्ती आपले दुःख, कष्ट आणि कमतरता दूर करतात. धाडस दाखवण्याचे क्षण आयुष्यात पदोपदी येतात. अशा वेळी आपण मागे सरकायचे नाही, समोर दिसणाऱ्या संकटाचा सामना करायचा. नंबर 7, भूतकाळाच्या चांगल्या वाईट आठवणीत अडकून पडू नका. अतीत चाहे कितना भी मुश्किल क्यों ना रहा हो, आप हमेशा दोबारा शुरुआत कर सकते हो. हे गौतम बुद्धांचं वाक्य खूप काही शिकवून जातं. आपल्याला जर भूतकाळात रमायची सवय असेल तर ती आपलं नुकसान करणारी आहे. समजा भूतकाळात आपल्यासोबत एखादी वाईट घटना घडली. आता ती का घडली, असे का झाले, दोष कुणाचा होता, असे भोग माझ्याच वाट्याला का आले, इथून सुरू झालेली नॉनस्टॉप गाडी माझं नशीबच फुटकं या स्टेशनवर येऊन पोचते. घडलेल्या घटनांवर असं इन्क्वायरी कमिशन बनवून आपली अमूल्य ऊर्जा खर्च करणं फालतू आहे. जे व्हायचं ते होऊन गेलं, ते आता विसरायलाच हवं. नवा दिवस नव्या उमेदीने सुरू करायला हवा.
नंबर 8, चुकांपासून शिकावे, पण त्याच त्या चुका पुन्हा पुन्हा करू नयेत. अनेकदा माणसांच्या हातून चुका होतात. त्या चुका मान्य करून त्या दुरुस्त करण्यातच shahanpan आहे. तुम्ही जास्तीत जास्त चुका करत असाल तर तुम्ही यशाच्या वाटेवर आहात. एक प्रसिद्ध तत्ववेत्ते म्हणाले होते, खूप चुका करा, अधिक चांगल्या चुका करा, अधिक सफाईदार चुका करा आणि शरमेच्या भावनेतून बाहेर पडून चुकांबद्दल जिज्ञासा वृत्ती बाळगा. प्रत्येक चुकीचा रस्ता हा योग्य रस्त्याकडे नेतो. नंबर 9, इतरांनी मिळवलेल्या यशाचा सन्मान करा. मानसिकरित्या मजबूत लोक इतरांवर जळत नाहीत, त्यांच्या यशाचा दुस्वास करत नाहीत. उलट खुल्या दिलाने ते आपल्याला भावलेल्या गोष्टींचे कौतुकच करतात, कारण त्यांच्यात कसलीच हीनभावना नसते. ईर्ष्या, असुरक्षितता अशा भावनांवर त्यांनी विजय मिळवलेला असतो. नंबर 10, एखाद्या अपयशानंतर दुप्पट जोमाने पाय रोवून उभे राहायला हवे. मैदानातून पळ काढायचा नसतो. निसर्गात तुम्ही पाहिलेच असेल, प्रत्येक झाडाला, वृक्षाला फुलं फळं त्यांच्या विशिष्ट मोसमात येतात. जर योग्य वेळी झाडाला फूल फळ आलं नाही तर काहीतरी चुकतंय असं खात्रीने समजावं. वेळेअगोदर जर झाड कोमेजून गेलं किंवा योग्य वेळी त्याला फळं आलं नाही तर ते झाड वाढवण्याच्या बाबतीत काहीतरी गफलत होते हे नक्की. हाच निसर्गनियम माणसाच्या बाबतीत लागू पडतो. मानसिकरित्या मजबूत असलेल्या लोकांना आरोग्य, सुख, शांती आयुष्यभर लाभते, कारण ते आपल्या आकांक्षाचा पाठपुरवठा करत असतात. हळूहळू यश दृष्टीपथात येते. ते आपल्या अवतीभोवती आपल्या विचारांना पोषक असे वातावरण तयार करतात. नंबर 11, एकटेपणाचं ओझं बाळगू नये. एकटं कुणाला वाटतं? जो स्वतःला अपूर्ण समजतो त्यालाच एकटं वाटतं. मानसिकरित्या मजबूत असलेले लोक स्वतःला पूर्ण मानतात. त्यांना आनंदी होण्यासाठी किंवा मन रमवण्यासाठी कुठल्याच व्यक्तीची किंवा वस्तूची, जसे की TV, गाणे किंवा मोबाईल, इंटरनेट अशा कुठल्याच गोष्टींची गरज नसते. नंबर 12, जगाबद्दल तक्रार नसावी. हे जग, हे ब्रह्मांड हे त्या परमेश्वराची निर्मिती आहे. इथली प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक वस्तू त्यानेच बनवली आहे. मग ती वाईट कशी असेल? जर आपण कुणाला शिव्या देत असू तर त्याही देवाला लागतील. परमेश्वराची निर्मिती उत्कृष्टच आहे असे मानल्यास ह्या जगाबद्दल आणि जगातल्या लोकांबद्दल तुमची कसलीच तक्रार राहणार नाही.
नंबर 13, मनासारखा परिणाम मिळवण्यासाठी प्रतीक्षा करण्याची तयारी असली पाहिजे. कांदा 2 महिन्यात उगवतो, पण बदाम उगवायला 14 महिने लागतात. तुरीची डाळ आणि मुगाची डाळ या दोन्हीतही हाच फरक आहे. निसर्गाचा गमतीशीर नियम आहे, जी डाळ लवकर उगवते ती पचायलाही जड आहे, जी थोडा वेळ घेते ती पचायला हलकी असते. आपल्याला अपेक्षित असलेला परिणाम मिळवण्यासाठी वाट पाहायची सवय स्वतःला लावून घेतली पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरू नका. धन्यवाद.